Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांच्याकडून अहमदपूर तालुक्याच्या अपेक्षा. नुकतेच प्रशिक्षण पूर्ण करून अहमदपूर तालुक्याचा उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेले अरविंद रायबोले यांच्याकडून तालुक्याला मोठ्या अपेक्षा आहेत. नव्यानेच सेवेत रुजू झालेल्या आणि तालुक्याचा पहिलाच चार्ज सांभाळणाऱ्या रायबोले यांच्यासमोर अनेक आव्हाने असली तरी त्यांच्याकडून कायदा व सुव्यवस्था राखण्यासोबतच जनसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याची आशा व्यक्त केली जात आहे. शांतता आणि सुव्यवस्था. अहमदपूर तालुका भौगोलिकदृष्ट्या मोठा असून काही ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती वाढल्याचे चित्र आहे. त्यामुळे रायबोले यांच्याकडून गुन्हेगारीवर अंकुश, अवैध धंद्यांना आळा घालणे आणि कायदा व सुव्यवस्था अधिक बळकट करणे ही प्राथमिक अपेक्षा आहे. विशेषतः चोऱ्या, घरफोडी आणि इतर किरकोळ गुन्हेगारी घटनांवर प्रभावी नियंत्रण मिळवणे हे महत्त्वाचे ठरेल. वाहतूक आणि सुव्यवस्थेत सुधारणा. तालुक्याच्या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. बेशिस्त पार्किंग, अतिक्रमणे आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. रायबोले यांच्याकडून वाहतूक व्यवस्थेत सुधारणा, पार्किंगची योग्य व्यवस्था आणि वाहतूक नियमांचे कठोर पालन करून घेण्याची अपेक्षा आहे. जनतेशी सुसंवाद आणि विश्वासार्हता. पोलीस दलाची प्रतिमा सुधारण्यासाठी आणि जनतेचा विश्वास जिंकण्यासाठी जनतेशी सुसंवाद साधणे अत्यंत आवश्यक आहे. रायबोले यांनी जनतेच्या समस्या ऐकून त्यावर तातडीने कार्यवाही करावी. तसेच पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी करून विश्वासार्ह संबंध निर्माण करावेत अशी अपेक्षा आहे. सामान्य नागरिकांना पोलिसांकडून न्याय मिळेल असा विश्वास निर्माण करणे महत्त्वाचे आहे. सामाजिक सलोखा आणि शांतता. अहमदपूर तालुक्यात विविध सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रायबोले यांच्याकडून सामाजिक सलोखा राखणे आणि शांतता प्रस्थापित करणे यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याची अपेक्षा आहे. जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशीही मागणी होत आहे. युवा पिढीसाठी सकारात्मक पावले. अनेक ठिकाणी तरुण वर्ग व्यसनाच्या आहारी जात असल्याने रायबोले यांनी त्यावर अंकुश घालण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच युवा पिढीला सकारात्मक मार्गावर आणण्यासाठी जनजागृती मोहीम राबवावी आणि त्यांच्यासाठी पोलीस दलाचे दरवाजे खुले ठेवावेत अशीही अपेक्षा आहे. नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांच्यासमोर आव्हाने असले तरी त्यांच्या युवा नेतृत्वाकडून अहमदपूर तालुक्यात सकारात्मक बदल घडण्याची आणि नागरिकांना सुरक्षित व न्यायपूर्ण वातावरण देण्याची आशा आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ADARSH MAHARASHTRA NEWS. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.